डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यामागील नार्थकोट मैदान येथील 1 एकर जागा उद्यानाकरता मिळावी म्हणून सोलापूर महानगरपालिकेने महाराष्ट्र शासनाकडे प्रस्ताव पाठवला होता. हा प्रस्ताव तात्काळ मंजूर होण्याकरता आमदार प्रणिती शिंदे यांनी शासन दरबारी प्रयत्न केला. त्यांच्या प्रयत्नाला यश मिळाले असून नार्थकोट मैदानची 1 एकर जागा शासनामार्फत सोलापूर महानगरपालिकेला उद्यानाकरता मंजूर होऊन ही जागा एप्रिल 2021 साली ताब्यात देण्यात आली होती. पण त्या जागेवर कोणतेही बांधकाम करण्यात येऊ नये अशी अट घातली होती. ही अट रद्द करावी म्हणून तत्कालीन आमदार, आत्ताच्या खासदार प्रणिती शिंदे यांचा महानगरपालिका प्रशासनामार्फत शासन दरबारी सतत प्रयत्न चालू होता. त्यांच्या सततच्या प्रयत्नाला यश आले असून आज रोजी ती अट रद्द करण्यात आली असून संविधान भवनचा मार्ग मोकळा झाला आहे. लवकरच भव्य अशी संविधान भवनाची निर्मिती होणार आहे.
Snow Music.